राज्यामध्ये नवीन राजकीय समीकरणाला सुरुवात झालेली आहे. अखेर दोन बंधू बऱ्याच वर्षानंतर एकत्र येणार या गोष्टीसाठी मोठ्या घडामोडी मुंबईमध्ये घडताना दिसत आहेत. मनसे आणि राज ठाकरे यांचे जवळचे आणि ज्येष्ठ नेते असतील आणि प्रवक्ते असतील यांच्या भेटीगाठी आता उद्धव ठाकरे यांच्या सोबत होताना दिसत आहे. इतकंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये येणारा काळ हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. अशातच भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटासाठी तगडं आव्हान हे दोघे बंधू करू शकतात याची जाणीव भाजपला झालेली आहे. अशातच हा मोर्चा थांबवण्यासाठी अनेक प्रयत्न आणि मोर्चाची तयारी करणारे असे एकत्रित सध्या बैठका आता मुंबईमध्ये सुरू असतानाच मातोश्रीमधून अतिशय एक महत्त्वाची बातमी येते, ज्या बातमीमुळे पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये एका मोठ्या संघटनेचं सामिलीकरण विलिनीकरण झालेलं आहे. मित्रांनो, नक्की कोणती संघटना आहे ज्यांची लाखो सदस्य नोंदणी संपूर्ण महाराष्ट्रभर आहे? प्रत्येक तालुक्यामध्ये या सदस्यांची संख्या भरपूर प्रमाणामध्ये आहे. अशी एक मोठी संघटना आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेशच नव्हे तर विलीन करण्यात आलेली आहे. यापुढे खरे हिंदुत्व ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा हा ठाकरेच पुढे घेऊन जात आहेत. बाकीच्यांनी गद्दारी करून पक्ष चोरला, फोडला सत्तेच्या जोरावरती, असे आरोपही याच संघटनेचे संस्थापक अध्यक्षांनी केलेले आहे. बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. छावा युवा संघटन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष फत्तेसिंह राजे पाटील तसेच बाबासाहेब भोसले पाटील या दोन नेत्यांसह ही संपूर्ण संघटना आपल्या लाखो सदस्यांसह आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये विलिनीकरण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या संघटनेचे लाखो सदस्य महाराष्ट्रभर कार्यरत असून ही संघटना जोमाने उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे आता भक्कमपणे उभा राहणार असल्याचं फत्तेसिंह राजे आणि बाबासाहेब भोसले पाटील यांनी या ठिकाणी शिवबंधन हातात बांधताना व्यक्त केलेली भावना आहे. उद्धव ठाकरेंना ज्यांनी ज्यांनी फसवलं त्यांच्या विरोधामध्ये आपल्याला ठाकरेंना ताकद देऊन पुन्हा एकदा उभं करायचं आहे. यासाठीच आम्ही सत्तेच्या विरोधात जाऊन ठाकरेंसोबत या ठिकाणी येत आहोत अशी भावनाही त्यांनी व्यक्त केलेली आहे. यामुळे येणाऱ्या काळात अनेक पक्षप्रवेश अजून होताना दिसतील. त्यामुळे ठाकरे पुन्हा एकदा आपल्या हिमतीवरती लढताना महाराष्ट्रावर दिसतील. आपल्याला काय वाटतं याबाबत कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.